अंजनीच्या पोटी बाळ जन्मिले जगजेठी, माते अंजनीच्या पोटी बाळ जन्मिले जगजेठी. याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम, याची सोन्याची लंगोटी मुखी राम राम राम. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब, नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. रावणाची मन लंकेच्या जातो भेटी, सीताबाई मावलीसाठी. लंकेच्या जातो भेटी, सीताबाई मावलीसाठी. तिड राक्षसांची दाटी वास गान गान गान, तिड राक्षसांची दाटी वास गान गान गान. नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब, नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. रावणाची मंदोदरी तिथं गेले ब्रह्मचारी, रावणाची मंदोदरी तिथं गेले ब्रह्मचारी. सीतरत्न गेले चोरी कुठं ठेविले सांग सांग, सीतरत्न गेले चोरी कुठं ठेविले सांग सांग. राम म्हणे आणावे कंदी सीता शकवना मंदी, राम म्हणे आणावे कंदी सीता शकवना मंदी. तिड राक्षसांची बंदी बहु कठीण काम काम, तिड राक्षसांची बंदी बहु कठीण काम काम. मारुती गेले तेथे सीताबाई निद्रित होती, मारुती गेले तेथे सीताबाई निद्रित होती. हाती मुद्रिका टाकीली जय राम राम राम, हाती मुद्रिका टाकीली जय राम राम राम. माते तुझीच आज्ञा घेतो मुंगी वाहून इथेच राहतो, माते तुझीच आज्ञा घेतो मुंगी वाहून इथेच राहतो. कंदमुळी मी येचून खातो जरा लहान लहान लहान, कंदमुळी मी येचून खातो जरा लहान लहान लहान. या वनात फळे बहु दिसती इथं राक्षसांची वस्ती, या वनात फळे बहु दिसती इथं राक्षसांची वस्ती. पुच्छाला दिली गस्ती नादान खेळे कुस्ती, पुच्छाला दिली गस्ती नादान खेळे कुस्ती. जरा आलाच घाम घाम, नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब, नको जाऊ रे मारुती जरा थांब थांब थांब. लंका जाळून केली होळी, राख गंगेला सोडली. लंका जाळून केली होळी, राख गंगेला सोडली. सीतामाई घरा नेली जय राम राम राम. सीतामाई घरा नेली जय राम राम राम.